श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. देवाची अगाध अनंत कृपा तुमच्यावर होत आहे याची जाणीव तुम्हाला होईल. तुमच्या सर्व काही समस्यांचे उत्तर तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. हा योगायोग नाही, हा देवांनी घडवून आणलेला परमेश्वरी आशीर्वाद आहे. तेव्हा याला संपूर्ण स्वीकार करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे अगाध शक्तिमान आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनातील प्रत्येक शंका दूर करा आणि हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण देवाने त्यासाठी तुमची निवड केली आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे मन समाधानी कर, कारण तुला जे काही मागत आहे ते तर प्राप्त होईलच, पण त्या व्यतिरिक्त माझे असे आशीर्वाद तुझ्या जीवन स्वरूपात असे प्राप्त होतील की तू त्यांचा विचार देखील केला नाहीस. बाळा, कधीही स्वतःवर विश्वास ठेव आणि आपल्या देवावर, देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेव. देव तुझ्यासाठी सर्व काही करणार आहेत, त्यावर विश्वास ठेव. या चोवीस तासात असे काही आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होणार आहे ज्यासाठी तुम्ही खूप काही काळापासून वाट पाहत आहात. निश्चिंत राहा, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या वाटेवर देत आहेत. देव म्हणतात, तू फक्त वाटेवर पुढे चालत राहा आणि माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत राहतील. बाळा, जो कोणी अनन्य भक्तीने माझ्यापर्यंत येतो त्याला काळोखात जाण्याची कधीही आवश्यकता पडत नाही. त्याच्या जीवनात तो प्रकाशमान सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी आणि त्याचे जीवन सुखरूप आनंदात प्राप्त करतो. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुझ्यावर आनंदाचा आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील ती खूप काही भावना जी व्यक्त होत आहे ती मला माहीत आहे. तुला ज्या काही इच्छा आहेत त्याही पूर्ण करणारे आशीर्वाद तुझे सद्गुरू तुला देण्यासाठी आज आले आहे. मनातील काळजी, चिंता सर्व काही बाहेर पडू दे आणि तुझे मन मोकळे होऊ दे, कारण तू नामस्मरण करत आहेस. जेव्हा तू नामस्मरण करतोस तेव्हा अपयश आणि खूप काही असे तुमच्यातून निघून जाते आणि तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येऊ लागतात. देव म्हणतात, खूप काही असे जीवन जगतात जे निरर्थक आहे, पण तुमच्या जीवनाला अर्थ प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला देवालाही हाका माराव्या लागतील, देवाचे स्मरण करावे लागतील. त्यामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्यात निर्माण होते तेव्हा तुम्ही अधिक विश्वासात सह देवाकडे येऊ लागता. शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यास एकशे एक टक्का तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. जीवनातील अंधकार नाहीसा होऊ लागेल आणि तुम्ही यशाच्या दिशेने पुढे जाऊ लागाल. देव तुमच्यासाठी सर्व काही करणार आहेत यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे, माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, मनुष्य त्या गोष्टींमध्ये विचार करत राहतो ज्या ठिकाणी त्याला अपयश प्राप्त झालेले आहे, पण ज्या ठिकाणी देवाने त्याला भरघोस यश दिले आहे, चांगले नाते दिले आहे, चांगले प्रेम दिले आहे, त्याकडे दुर्लक्ष करतो आणि पुढील काही गोष्टी मागण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असतो. पण आपल्याजवळ काय आहे, या क्षणाला तुम्ही कोणता आनंद भोगत आहात, पाहत आहात, त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून तो कधीकधी असमाधानी असतो. म्हणून नेहमी आपल्या जीवनातील त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा ज्या सध्या तुम्हाला प्राप्त आहेत, जे आनंद तुम्हाला प्राप्त आहेत. पुढल्या क्षणाला तुम्ही काय प्राप्त करणार आहात, कुणाचे प्रेम तुम्हाला आपुलकीने जवळ करणार आहे, कुणाचा स्नेह तुम्हाला जवळ करणार आहे, तुमचे कोणते नाते तुमच्या अधिक जवळ आहे, हे सर्व काही पाहताना आनंद प्राप्त करा, कारण देव इच्छितात की तुम्ही नेहमी आनंदी राहावे. तुमच्या इच्छेप्रमाणे देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे, तेव्हा आशीर्वाद स्वीकारताना मागे राहू नका, पुढे या. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादापासून तुला दूर कोणीही ठेवणार नाही. जेव्हा तुझ्या मनातील ती मोठी इच्छा पूर्ण होण्याची वेळ येत आहे तेव्हा निश्चिंत राहा आणि सर्व काही योग्य दिशेने पुढे जात आहे याचा विचार करा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्या मनात जागृत होईल तेव्हा तुम्ही पाहाल की देव तुमच्यासाठी काय काय करत आहेत. तेव्हा तुम्ही मनाने समाधानी असावे, कारण देव जेव्हा कर्म फळ प्रदान करतात तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, कारण तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांचे फळ तुमच्या मार्गात येत आहे. आणि कधीकधी तुम्हाला जेव्हा असे वाटत असेल की माझ्या हातून काही चुका घडल्या आहेत, त्यासाठी तुम्ही देवांची जेव्हा कधी क्षमा मागाल तेव्हा सर्व काही अपराध देव क्षमा करतील आणि तुम्हाला असा मार्ग मोकळा करतील जिथे तुमच्यासाठी आनंद, आरोग्य, उत्साह आणि प्रगतीचे मार्ग खुले केले जातील. तेव्हा त्यासाठी तत्पर व्हा, कारण तुमचा देव तुमच्यासाठी कार्य करत असले तेव्हा तुमच्या लक्षात येईल की सर्व काही तुम्हाला सोपे आणि सहज होत आहे, कारण देव तुमच्यासाठी जे काही मार्ग उघडत आहेत ते अगदी सोपे आणि सहज आहेत. त्यावर चालताना तुम्हाला कुठेही कठीण वाटणार नाही, कारण ते मार्ग देव तुम्हाला दाखवत आहे. देवांनी तयार केलेल्या मार्गावर चालताना तुम्हाला कुठेही काहीही त्रास होणार नाही. तेव्हा देवाच्या नामात राहा, देवाच्या प्रेमात राहा, देवाच्या आशीर्वादात राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व काही अडचणी दूर करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. जर तुम्ही त्या उच्च स्तरावर जाण्यासाठी स्वतःला योग्य मानता आणि प्रयत्नही करत आहात तर मग मागे वळून पाहण्याची कधीही तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. कारण जेव्हा देव तुम्हाला उच्च स्तरावर नेऊ इच्छितात त्याआधी तुम्हाला काही संकेतही प्राप्त होतील, जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्या ठिकाणी उपयोगी पडतील जिथे तुम्हाला कधीकधी विश्वासही बसत नाही. इतके काही तुम्हाला प्राप्त होताना दिसून येईल. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधीकधी तुम्ही इतका विचार करून तुम्हाला जे कळत नाही ते मी तुमच्यासाठी घडवून आणणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. डोक्याला ताण देणे आणि खूप काही विचारात मग्न असणे थांबवा. त्याऐवजी ईश्वराचे चिंतन करा, नामस्मरण करा. त्यामुळे तुम्ही देवाच्या आणि माझ्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा, कारण तुमचा ब्रह्मांड नायक
तुमच्या सोबत आहे. विश्वास करा, सर्व काही चांगलं होईल. देवावर, स्वामींवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी संदेशाला लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सर्व काही चांगलं देवोत, ही स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.